नमस्कार. THEUNIQUEACADEMYची M P S C master class series जी कालपासून लॉन्च झाली. काय आहे ही मास्टर क्लास सिरीज? राज्यसेवा परीक्षा आणि या परीक्षेचा बदललेला वर्णनात्मक किंवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आणि या पॅटर्नच्या तयारीच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना अगदी बेसिक पासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत मार्गदर्शन करणारी ही सिरीज आहे, ज्याचं कालचं लेक्चर राज्यसेवा परीक्षा किंवा नव्या राज्यसेवेच्या परीक्षेला तयारीला सुरुवात कशी करावी याबद्दल THEUNIQUEACADEMYचे संचालक ऑनरेबल तुकाराम जाधव सर यांनी मार्गदर्शन केले. तर या सिरीजमध्ये या पुढच्या टप्प्यांमध्ये नव्या पॅटर्नला भिडताना किंवा हा नवीन पॅटर्न सामोरं जात असताना कोणकोणत्या प्रकारच्या काळजा, कोणकोणत्या प्रकारच्या खबरदाऱ्या, एकूणच अभ्यासाचं कशा पद्धतीनं नियोजन असायला पाहिजे या सर्व बाबींची चर्चा या सिरीजच्या माध्यमातून होणार आहे. दुसऱ्या बाजूला कुठल्याही परीक्षेची तयारी करायची म्हटली तर सिलेबसचं डिकोडिंग आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं डिकोडिंग हे महत्वाचं आहे. आणि या सिरीजमध्ये किंवा या एकूणच मालिकेमध्ये सगळ्यात सुरुवातीला आपण याच बाबींना विशेष प्राधान्य देतोय. THEUNIQUEACADEMYचं सेपरेट M P S C channel जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ही सिरीज केवळ त्या नवीन M P S C चॅनलवरती आहे. या चॅनलची लिंक तुम्हाला THEUNIQUEACADEMYच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील अवेलेबल आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील त्याचे डिटेल्स आम्ही शेअर केलेले आहेत. राज्यसेवा परीक्षा आणि या नव्या राज्यसेवेची तयारी ही जास्तीत जास्त सोपी करण्याच्या दृष्टिकोनातून THEUNIQUEACADEMY प्रयत्नशील आहे. तुम्ही हे जर व्हिडिओ बघितले नसतील तर ते निश्चितपणे बघा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि एकूणच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.